श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मस्त ना? चला तर मग आपण आजची नवीन रेसिपी सुरू करूयात. आज आपण बघणार आहोत अगदी 20 ते 25 मिनिटात आपला रोजचा सकाळचा डबा कसा बनवता येईल तो आपण बघू. ते अगदी स्टार्टिंगपासून म्हणजे कणिक मळण्यापासून ते डबा भरेपर्यंत आपल्याला अगदी 20 ते 25 मिनिटं लागणार आहेत. चला तर मग आता आपण पहिले कणिक मळून घेऊयात. मी कणिक घेतलेली आहे, एक जवळजवळ 10-15 पोळ्या होतील एवढी मी कणिक घेतली आहे. त्यात मीठ टाकलं. आता आपण चांगलं ते कणिक आणि मीठ एकत्र करून घेऊ आणि चांगला त्याचा पाणी घालून गोळा मळून घेऊ. गोळा मळताना आपण साईडला जे आपल्या भांड्याला लागलेलं असतं ना ते खरवडत खरवडत घ्यायचं असतं, जेणेकरून ते तिथे चिटकून राहणार नाही आणि कडक होणार नाही. तुम्ही ते लागो हात घेतलं ना तर तिथला सगळा भाग स्वच्छ आणि मोकळा होतो. असं आपल्याला पाणी टाकून टाकून गोळा चांगला मऊ करून घ्यायचा आहे, चांगला मळून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये हा अगदी पोहे खायचा पाव चमचा इतपतच आपल्याला तेल घालायचं आहे. खूप तेलाचा वापर करायचा नाही आहे, गरजही नाही आहे खरं तर. खूप जणांना वाटतं की खूप तेल लावून आपण कणिक मळली म्हणजे पोळ्या मऊ होतात, काही गरज नाही आहे. फक्त तुम्ही पाण्याचा हात लावून लावून कणिक मऊ मळून घ्या व्यवस्थित आणि त्याच्यात थोडं तेल घालून तुम्ही गोळा फायनल करून घ्या. बघू शकता आपलं भांडं पण किती स्वच्छ आहे, आपला गोळा मळून तयार आहे. आता आपण भाजीची तयारी करू. मी कोबी घेतला आहे, कोबीचे 2 तुकडे केले आहेत. अर्धा कोबी पहिले मी किसून घेतला आहे. ही माझ्याकडे किसणी आहे, त्याने मी अर्धा कोबी किसून घेतला आहे. मीनवाईल मी साईडला कढई तापत ठेवली होती. बघा किती छान आपले कोबी छान किसून बारीक तयार आहे. आता ह्या कढईतलं तेल तापत आलेलं आहे. आपण याच्यामध्ये मोहरी घालूयात. मोहरी छान तडतडायला लागली की आपण याच्यामध्ये हिंग आणि मिरची घालायची आहे. आम्हाला मोहरी जरा जास्त आवडते म्हणून मी एक 1.25 चमचा मोहरी घातली आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. आता कोबीच्या डाळ घालून केलेल्या भाजीला मला चण्याची डाळ मी भिजवून ठेवली होती. मोहरी, हळद, हिंग, मिरची, मीठ आणि साखर ह्या गोष्टी आपल्याला लागणार आहेत. बघा आता इथे मोहरी तडतडायला लागलेली आहे. चांगली ती फुटू द्यायची आहे, तेव्हा छान खमंग अशी फोडणी बसते. आता आपण घातली हिंग घातलं आहे आपण आणि आता आपण लगेच मिरच्या टाकूया त्याच्यामध्ये. तुम्हाला हवं असेल तुम्ही कढीपत्ता पण घालू शकता. चांगलं हलवून घेऊया. आता थोडी हळद घालू आपण याच्यामध्ये. हळद पण तुम्ही तुमच्या अंदाजानेच घाला. एक पाव ते अर्धा चमचा मी हळद घातली आहे. आणि त्याच्यात पण कोबी जो किसून घेतला आहे तो कोबी घालूयात. कोबी किसून झाला की तो स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आणि आपण आता याच्यामध्ये पाणी निथळून घ्यायचं आणि कोबी आपण कढईत घालूयात.
आता आपण ही भिजलेली डाळ आहे, मी काय करते, ही डाळ ना भिजवून घेते पाण्यामध्ये आणि आपल्या ओव्हनमध्ये एक 10-15 मिनटं गरम करून घेते आणि ती तशीच राहू देते. गरम पाण्यात ती डाळ पडून राहिली, आपली कोबी वगैरे किसेपर्यंत तयारी करेपर्यंत ही डाळ चांगली भिजते. आता आपण डाळ टाकून घेतली आहे व्यवस्थित आणि आता आपण हा उरलेला जो कोबी आहे ना हा पण आपण किसून घेऊ. हे बारीक गॅस करून घेतला आहे आपण भाजीचा, जेणेकरून ते मंद गॅसवर होत राहील तोपर्यंत हा आपला कोबी पण तयार होईल आणि आपण लगेच तो कोबी त्या कढईत घालू. गॅस मोठा झाला तर काय होईल, ते कोबी जो कढईतला कोबी आहे ना तो पटकन शिजून जाईल. त्याच्यामुळे आपण हा आता बारीक गॅस करून हा आपण दुसरा कोबी किसून घेतला आहे. आणि बघा ही थोडी भाजी अजून कच्चीच आहे, अजून त्याला वाफ पण नाही बसली आहे. अशा याच्यामध्ये आपण हा दुसरा किसलेला कोबीसुद्धा टाकूयात. सगळा कोबी आपण व्यवस्थित घेऊ. आता त्यात थोडी आपण साखर घालायची चवीला, जास्त नाही घालायची, थोडीच घालूयात आणि मीठ घालूयात. आपल्या भाजीची क्वांटिटी किती आहे त्याप्रमाणे मीठ घालायचं आहे. फक्त एक लक्षात ठेवा, भाजी थोडी शिजली की कमी होते क्वांटिटीमध्ये. आता जरी आपल्याला ती कढईभर दिसली तरी पण ती शिजल्यावर कमी होते. आता आपण चांगला हा मसाला, तेल, फोडणी, साखर, मीठ, हळद हे सगळं जे आपण घातले जिन्नस ते सगळं चांगलं कालवून घेऊ व्यवस्थित, वर खाली उलथापालथा करू. आणि याच्यात जर आता मी साखर मीठ घातल्यावर थोडं पाणी घातलं होतं, त्याच्यामुळे ना ही डाळ आणि कोबी चांगला वाफला जातो व्यवस्थित. आता आपण ह्याच्यामध्ये झाकण ठेवूयात कढईवर आणि वरून थोडं पाणी घालूयात ताटावर, जेणेकरून चांगली दमदमीत अशी वाफ त्याला बसेल. गॅस आपण थोडा बारीकच ठेवायचा आहे, फुल फ्लेम नाही ठेवायची आहे. हे बघा, बघू शकताय तुम्ही चांगला वाफ आला आहे. अजून याला एका वाफेची गरज आहे, कारण थोडे दाणे जरा आपल्याला कच्चे वाटतात. आपण अजून एक वाफ काढून घेऊया. कोथिंबीर निवडून धुवून घ्यायची आणि चांगली त्याच्यात चिरून व्यवस्थित आपण घालूयात. आता आपण एक साईडला आता पोळ्या करायला घ्यायच्या आहेत. पोळ्या करताना मी नेहमी पोळपाटाच्या खाली एक कापड, स्वच्छ कापड ओलं करूनच घेते. ओलं करून ह्याच्याकरता घेते की आपल्या पोळ्या वगैरे सगळं आटपलं की ते ओलं कापड आपण नुसतं सगळीकडे फिरवलं ना तरी आपलं छान व्यवस्थित ओटा स्वच्छ होतो. आणि आपण जेव्हा सगळा स्वयंपाक करू त्याच्यानंतर आपण जेव्हा ओटा गॅस धुते वेगळंच, पण लागोहाती आपण हा जो कणिक सांडलेला असते ना ते स्वच्छ पुसून घेऊ शकतो. बघा ही पोळी कशी टम्म फुगली आहे बघा, खूप काही तेल लावायची गरज नाही आहे.
सगळ्या माझ्या पोळ्या झालेल्या आहेत डब्याच्या जेवढ्या लागतात. दोघांचा डबा असतो मला सकाळी आत्ता, त्याप्रमाणे मी केला. आणि हे बघा, ओलं कापड असल्यामुळे काय होतं, पटकन आपण ते लागोहात पुसून घेतलं ना की ओटाही स्वच्छ होऊन जातो. आणि पूर्ण स्वयंपाक झाल्यावर जेव्हा आपण स्वच्छ सगळं आवरू तेव्हा तर ते आपण स्वच्छ सगळं ओटा आवरणारच आहोत, पण लागल्या हाती आता ह्या गोष्टी केल्या तर नेहमी स्वच्छ दिसतं. चांगली दोन्हीकडनं थोडं थोडं तेल लावून आपण पोळी शेकून घेऊयात मस्त. मला ह्या 7 ते 8 पोळ्या करण्यासाठी ना जवळजवळ एक 10-12 मिनटं लागले होते. आता हे बघा, आपण डबा भरला आहे असा चांगला आपण डबा व्यवस्थित पॅक करूयात आणि आपण आपल्या मुलांना, नवऱ्याला आपण आपला डबा पटकन देऊ. हार्डली 20 ते 25 मिनटं आपल्याला सगळ्या क्रियेला लागलेले आहेत. चला तर मग तुम्हाला आजची रेसिपी आणि आपला झटपट डबा कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सगळ्यांना माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.